NEWS G9च्या माध्यमातून मी निलेश रणदिवे. काल जो प्रकार घडला, तर कालचा प्रकार घडलेला काय घडला नेमकं काय कळेल का आपल्याला सांगाल तर?
मी रुपेश शिंदे. माझ्यावर जो कालचा प्रकार घडला तो एक मुलगा आलेला, त्याने हेअरस्टाईल केली तर त्याचे पैसे मी त्याला विचारले असताना त्याने माझ्यावर वस्त्राचा हल्ला केला, म्हणजे दाखवलं मला असं की मारणार म्हणून आणि मला मारलं, इथे लागलं आहे. मी जे झाडू मारत होतो तर तो आला, मला बोलला फ्रेश कर, तर त्याला फ्रेश केलं. त्याच्यानंतर त्याचे 40 रुपीज मी त्याला बोललो की झाले म्हणून, त्याने दिले. परत बोलला की हेअरस्टाईल कर म्हणून, तर मी हेअरस्टाईल करायला गेलो तर बोलतो की नाही, मी याचे पैसे नाही देणार म्हणून. पैसे पैसे काय करताय असे सारखे सारखे घेऊन? मी बोललो अरे आमचं पोट असतं काय, मला हिशोब द्यायला लागतो सेटला. बोलतोय की नाही, तुमचे पैसे काय बोच्यात भरणार आहात काय म्हणून. तर मी त्याला फक्त एवढंच विचारलं की असे शब्द वापरू नको माझ्यासमोर. तर त्याने डायरेक्ट येऊन माझ्यावर हल्ला केला, मारलं मला आणि वस्त्र उघडलं.
अशाच प्रकारच्या घटना जर महाराष्ट्रामध्ये सलून व्यावसायिकांवरती जर व्हायला लागल्या तर उद्या व्यवसाय करायचे कसे हा सगळ्यात मोठा प्रश्न सलून व्यावसायिकावरती निर्माण होणार आहे. आणि त्याचप्रमाणे सलून ब्युटी पार्लर असोसिएशन याच्यापुढे काय भूमिका घेणार त्याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलं असेल. काल रात्री जो घडला, एका सलूनवाल्याच्या दुकानामध्ये घुसून एका कारागिराला मारण्यामध्ये आला. नेमका आपल्यासमोर आपल्याबरोबर आहेत सचिन टक्के, मुंबई जिल्हाध्यक्ष. काय प्रकार नेमका घडला त्यांच्या तोंडून आपण ऐकूया.
नमस्कार. सलून ब्युटी पार्लर असोसिएशन मुंबई जिल्हा व त्याचबरोबर महाराष्ट्र सलून ब्युटी असोसिएशन आज या रुपेशवरती काल रात्री प्राणघातक हल्ला झालेला आहे. हा एकदम गलिच्छ प्रकार घडलेला आहे. त्या दुकानात घुसून त्या व्यक्तीने त्या इसमाने त्याला मारहाण केलेली आहे, त्याच्यावरती वस्त्रा उचललेले आहे. असे कुठलेही प्रकार आज महाराष्ट्रात घडू नये. जर तसे घडले तर त्याबद्दल असोसिएशन पूर्ण त्यांच्या पाठीशी असेल. आणि मला असं वाटतं की ह्या मुलाला आज प्रशासनाकडे कुठून तरी न्याय दिलं पाहिजे. आज मी सर्वांना सांगू इच्छितो की असोसिएशन ही तुमच्या पाठीशी आहे. जर का तुम्हाला कुठलेही प्रॉब्लेम्स आज होत असतील तर तुम्ही कधीही असोसिएशनच्या माध्यमातून आमच्या संपर्कात राहा. आणि मी प्रशासनाला विनंती करतोय की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत या मुलाला न्याय द्यायचा आहे आणि असे प्रकार आमच्या महाराष्ट्रात कुठेही घडू नयेत. या आमच्या सलून ब्युटी पार्लर असोसिएशनच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही चॅलेंज करतोय.
नमस्कार, माझं नाव Chandrashekhar Sawant, salon beauty parlour association Malad शाखा. आपल्या समाज बांधवावर जो हल्ला झाला आहे त्याच्यावरती कठोर कठोर म्हणजे कारवाई सरकारने केली पाहिजे. ही मालाड शाखा त्याच्या आम्ही बरोबर सपोर्टला आहे आणि सलून ब्युटी पार्लर सर्व एकजुटीने आम्ही त्यांच्या सपोर्टला आहे. ज्यांनी हल्ला केला त्याच्यावरती आम्ही सलून ब्युटी पार्लर आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहे.
मैं अफजल शेख, दहिसर विधानसभा सैलून ब्यूटी पार्लर एसोसिएशन की तरफ से, हमारे बंदे को किसी ने जब मारा है रात को, और कैसा है कि ब्यूटी पार्लर एसोसिएशन हम लोग पूरा इसका मतलब बहुत अफसोस कर रहे हैं उसके बारे में, क्योंकि ऐसी गलती नहीं हो कभी किसी से। और हम लोग पूरे महाराष्ट्र के सलून ब्यूटी पार्लर एसोसिएशन की तरफ से हम लोग यहाँ पे आए हुए हैं और हमको देखना है कि शायद ये आज हमको कुछ थोड़ा बहुत न्याय मिल जाए।
लक्ष्मी हेअर ब्युटी सलून मधील कारागीरावर हल्ला करून पळून गेलेल्या तरुणाला पोलिसांनी 2 तासात अटक केली. या तपासात Borivali police station senior PI Shri Jayraj Ranware, API Shirsat साहेब, मिनल शिंदे मॅडम व पोलीस सहकार्याने केला.